मध्ये आज आपल्याकडे अकरा कंटेनमेंट झोन आहेत. यामध्ये आपल्या शहरामध्ये, चंद्रपूर शहरामध्ये बिंबा गेट, तसेच बाबूपेठ आणि आज बालाजी वॉर्ड असे हे तीन कंटेनमेंट झोन आहेत. दुर्गापूर ग्रामपंचायतमध्ये वॉर्ड क्रमांक दोन आणि वॉर्ड क्रमांक तीन असे दोन कंटेनमेंट झोन आहेत. याशिवाय विसापूर तालुका बल्लारपूर, जामतुकुम तालुका पोंभुर्णा, चिरोली तालुका मूल, विरवा तालुका सिंदेवाही, लक्कडकोट तालुका राजुरा आणि लॉईड मेटल कॉलनी म्हातारदेवी तालुका चंद्रपूर या ठिकाणी अन्य कंटेनमेंट झोन आपल्याकडे जिल्ह्यामध्ये आहे. आतापर्यंत आपण जिल्ह्यामध्ये सातशे एकोणसत्तर लोकांचे अहवाल पाठवलेले आहेत. त्यापैकी एकवीस अहवाल पॉझिटिव्ह आलेले आहेत, सहाशे एक्केचाळीस अहवाल निगेटिव्ह आलेले आहेत आणि इतर एकशे सात अहवाल हे प्रतीक्षेमध्ये आहेत. जिल्ह्यामध्ये आज तारखेला दोन हजार तीनशे सतरा लोक आपल्याकडे तालुका आणि महानगरपालिकेच्या संस्थांमध्ये संस्थात्मक क्वारंटाईनमध्ये आहेत आणि त्याशिवाय तेरा हजार आठशे चौसष्ट लोक हे होम क्वारंटाईनमध्ये जिल्ह्यामध्ये आहेत. जिल्ह्यातील सर्व नागरिकांना सूचित करण्यात येते की कोरोना रुग्णांची संख्या वाढत आहे, तसेच परजिल्ह्यातून विशेषतः रेड झोनमधून आपल्याकडे मोठ्या प्रमाणावर नागरिक आलेले आहेत आणि हे नागरिक संस्थात्मक क्वारंटाईनमध्ये आहेत, होम क्वारंटाईनमध्ये आहेत. त्यामुळे ह्या नागरिकांनी परजिल्ह्यातून प्रवेश केल्यानंतर थेट संस्थात्मक क्वारंटाईनमध्येच दाखल व्हावं असा आपण आदेश काढलेला आहे. आणि जर ते नागरिक आपल्या कुटुंबाकडे गेले किंवा आपल्या घरामधून बाहेर निघाले तर त्या अन्य व्यक्तींना बाधित करू शकतात आणि संबंधित व्यक्ती पॉझिटिव्ह आल्यानंतर आपल्याला संपूर्ण परिसर हा कंटेनमेंट झोन म्हणून जाहीर करावा लागेल आणि त्यामुळे इतर नागरिकांनी देखील काळजी घेणं आवश्यक आहे. अशा प्रकारचा कोणताही व्यक्ती आपल्याला होम क्वारंटाईन पाळत नसेल आणि बाहेर फिरताना दिसला किंवा बाहेरून आलेल्या व्यक्तीने प्रशासनाकडे माहिती दिलेली नाही असे आपल्याला जर आढळून आले तर तात्काळ आपण एक शून्य सात सात म्हणजेच वन झिरो डबल सेवन ह्या आपत्कालीन कक्षाच्या क्रमांकावर तक्रार नोंदवायची आहे. आमची आमचं जे पथक आहे ते तात्काळ त्या ठिकाणी पोहोचून संबंधित व्यक्तीची तपासणी आणि त्यांना पुढे संस्थात्मक क्वारंटाईनमध्ये दाखल करून घेईल. तसेच होम क्वारंटाईन न पाळणे हे कायदेशीर गुन्हा आहे. सार्वजनिक आरोग्य आणि सुरक्षेच्या दृष्टीने त्यांच्यावर फौजदारी कारवाई करण्यात येईल, तसेच दोन हजार रुपये आर्थिक दंड देखील करण्यात येईल.
तसेच जिल्ह्यामध्ये मास्क वापरणे कंपल्सरी आहे. सार्वजनिक ठिकाणी म्हणजेच घराबाहेर पडल्यानंतर जर आपण मास्कचा वापर करताना दिसला नाही तर त्यावर देखील दोनशे रुपये दंड आहे. आणि हे सर्व नियम आपल्या आरोग्यासाठीच आणि आपल्या सुरक्षेसाठीच बनवलेले आहेत. त्यामुळे कृपया सर्व नागरिकांनी अत्यंत काळजी घ्यावी आणि या सर्व नियमांचं पालन करावं.